शुभ सकाळ सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर छानच असाल. तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आहे सकाळचं लग्न वैदिक पद्धतीने आणि रात्रीचं पण आहे. तर आता मी सकाळच्या लग्नासाठी तयार होत आहे. तर मला जायचं आहे आता पार्लरमध्ये हेअरस्टाईल करायला. फक्त मेकअप तर काही मी घरीच करेल. तर चला मी निघते आता. <laughs> 9 वाजलेले आहेत सकाळच्या, मला जायचं आहे आवरून, पार्लरमध्ये पण जायचं आहे. ठीक आहे, पूर्ण ब्लॉग नक्की बघा. फक्त हेअरस्टाईलच करायची आहे पार्लरमध्ये, मेकअप तर काही मी घरीच करेल. सकाळचं लग्न लवकर असल्यामुळं खूप थंडी पण आहे आणि घाई घाई होतं नुसतं. म्हटलं साडी वगैरे घालून गेलं, मेकअप थोडासा करून गेला तर मग वेळ नाही होणार. आल्यानंतर मग साडी वगैरे घालायची, उशीर होऊन जातो. म्हणून म्हटलं पटकन तयार होऊनच हेअरस्टाईलसाठी जाऊ. चला आता बाकीचं आल्यावर करते सगळं. हे पहा, मेकअप तर असा केला मी, घरीच केला मेकअप. आणि आता जाते हेअरस्टाईल करायला.
तर आलेली आहे मी इथे पार्लरमध्ये, कारण मी म्हणजे आमच्या घराजवळच एक ताई राहतात, त्यांच्या इथेच जात असते मी पार्लरमध्ये. तर त्या छान करतात. तर मी मेकअप म्हणजे मला मेकअप करायचाच नव्हता एवढा, थोडासाच मेकअप करायचा होता. त्याच्यामुळे मी त्यांना बोलले की मी मेकअप करेल म्हटलं माझा माझा, मला फक्त हेअरस्टाईल करून द्या.
आलेला होता हेअरस्टाईल करून, कशी दिसते मी नक्कीच कमेंट करून सांगा. चला आता निघायचं आहे.
तर निघालेलो आहोत आम्ही लग्नाला जाण्यासाठी. तर एवढं काही दूर नव्हतं, घरापासून जवळच होतं. तर पोहोचलेलो.
मंडळी प्राजक्ताला बघायला येतात, प्राजक्ता कशी दिसते.
कन्यादान वगैरे चालूच होतं आम्ही पोहोचलो तेव्हा. एवढं काही उशीर नव्हतं झाला आम्हाला, आम्ही वेळेतच पोहोचलो होतो. कारण सकाळचं लग्न म्हटल्यानंतर खूप थंडीचं एवढं सकाळी लवकर उठून आवरायचं करायचं वेळच होऊन जातो. मग त्याच्यामुळे झालं वेळेतच झालं. पण म्हणजे कार्यक्रम चालू व्हायला आणि आम्ही पोहोचायला एक झालं असं, म्हणजे भेटलं आम्हाला बघायला कार्यक्रम वगैरे सगळं.
तर इथे झालेलं आहे कन्यादान वगैरे. तर कसं असतं मुलीचं नाही का, प्रत्येक मुलींचं एवढं मुलीला लहानाचं मोठं करायचं आणि एवढी मोठी झाल्यानंतर मुलगी दुसऱ्याच्या म्हणजे स्वाध्यान करायची आपली मुलगी नाही का, किती वाईट हा क्षण <laughs> आनंदाचा पण म्हणायला लागतो आणि म्हणजे थोडासा दुःखाचा पण म्हणायला लागतं. पण काय करणार आता, ते म्हणजे परंपरा चाललेली आहे अशी की ते करायलाच लागतं सगळ्या गोष्टी. तर चला असू द्या, <laughs> प्रत्येकाच्या जीवनामध्ये चालूच असतं. आता मुलगी म्हटल्यानंतर हे होणारच झालं, ठीक आहे. हे आमच्या सुनबाई आहेत. <laughs> पण एक मुलगी म्हणून असं थोडंसं कुठेतरी असं मनाला वाईट वाटतं ना, नाही का. प्रत्येक मुलींच्या जीवनामध्ये हा क्षण येतोच, काय करणार आता. चला तर खूपच छान म्हणजे लग्न वगैरे छान झालं आणि सुनबाई पण आमच्या छान आहेत, मुलगा पण छान आहे. आणि सकाळचं लग्न तर एकदम असं म्हणजे फ्रेशच. आता इकडे सप्तपदीचा कार्यक्रम सुरू झाला आणि किती छान केलं होतं बघा त्यांनी, इतकं सुंदर सजवलं होतं ना सगळं. म्हणजे सगळ्याच कार्यक्रमाला त्यांनी भरपूर म्हणजे छान डेकोरेशन वगैरे म्हणजे सजावट वगैरे छान केलेली होती. आणि बघा इकडे सप्तपदीचा कार्यक्रम आणि छान झाला सप्तपदीचा कार्यक्रम पण. <laughs> आमचे काय फोटो व्हिडिओज चालूच होते.
पदार्थ सगळे सोहमला आवडतात, ते सगळेचे सगळे गोड गोड पदार्थ करून खाऊ घालण्याची जबाबदारी आजपासून प्राजक्ता तुमची. म्हणा सा सोहम तिला सांगा, म्हणा सा मम.
तर खूप छान कार्यक्रम झाला आणि हे सकाळचं लग्न होतं आणि अजून आम्हाला रात्री यायचं होतं. तिकडचा कार्यक्रम उरकल्यानंतर मग आम्ही जेवायला आलो. सकाळचं लवकर आवरून तरी आम्हाला 2 वाजले असतील, 1:30-2 वाजले असतील सगळं कार्यक्रम उरकून मग जेवण वगैरे करायला. आणि मग एवढं सकाळचं आवरून वगैरे मग अजून रात्रीचं पण लग्न होतं, मग रात्री पण जायचं होतं आम्हाला परत अजून रिटर्न, कारण तयारी पण करायची होती रात्रीची. तर पहा जेवायला तर इतकं होतं, बापरे इतकं होतं, ते डिशमध्ये मावतही नव्हतं एवढं जेवायला होतं. काही काही वेगवेगळे पदार्थ. आणि 2-3 दिवस त्यांच्या इथंच कार्यक्रम होता, तर त्यांनी बाहेरचं जेवण ठेवलेलं होतं हे सगळं. तर एवढं 2-3 दिवस नेहमी नेहमी तेच जेवण नाही जायचं ना. तर मग बघा किती काय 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 पदार्थ आहेत, भरपूर मेनू त्यांनी भरपूर ठेवलेले होते. गोड तर वेगळंच होतं, तिखटही वेगळंच, भरपूर काही काय होतं. तर बघा सांगणं एवढं शक्य नाही आहे, तुम्हीच बघून घ्या आता काय काय आहे ते. तर पहा एवढं मी काही एवढं खाल्लं नाही आणि एवढं 2-3 दिवस खाल्लं जात नाही. <laughs> ती सुनबाई आमच्या बोलत आहे तुम्हाला जागा ठेवली या या म्हणून. आणि छान होतं जेवण पण. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग बराच वेळ थांबलो होतो. मग म्हटलं आणि मला असं सगळं जे जे काही पदार्थ आहेत ते ताटामध्ये घ्यायला आणि असं दाखवायला खूप छान असं वाटतं की बघा ताट भरून असं सगळं मला खूप आवडतं ते नेहमी ताट सजवायला, तर म्हणून मी घेतलेलं आहे ते. पण मला काही जेवण जातच नव्हतं त्या दिवशी, कारण एवढं गोड गोड झालं होतं ना 2-3 दिवस, खूप असं गोड गोड झालं होतं. तरी मी जास्ती गोड नाही खायचे, पण आता एवढं समोर थोडंसं दिसल्यावर मग खाल्लंच जातं ना. पण एवढं नाही गोड खात, कारण आता जिमला वगैरे चालल्यामुळे गोड तर शक्यतो नाहीच एवढं. मग कार्यक्रम वगैरे झाला आणि मग आम्ही निघालो घरी. आणि आम्हाला परत रात्रीच्या लग्नाला पण यायचं होतं सगळं आवरून वगैरे. आणि अजून एक ब्लॉग येणार आहे रात्रीच्या लग्नाचा, तर ते तुम्ही नक्की बघा कसा.